पवित्र पोर्टलद्वारे प्रा धनाजी भोसले यांची सांगली येथे नियुक्ती. शिक्षणमहर्षी सुभाषदादा कोळगे यांच्या हस्ते गौरव सत्कार. बेंबळी येथील प्रा धनाजी दौलतराव भोसले यांची पवित्र पोर्टलमार्फत सांगली येथील नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शांतिनिकेतन कनिष्ठ महाविद्यालय येथे राज्यशास्त्र विषयाचे प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली आहे. प्रा धनाजी भोसले सर यांनी डॉक्टर आंबेडकर बालविकास शिक्षण संस्था येथे सलग बारा वर्ष प्राध्यापक म्हणून उल्लेखनीय सेवा बजावली आहे. त्यांच्या नवीन नियुक्तीच्या निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष शिक्षणमहर्षी सुभाषदादा कोळगे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कार समारंभाप्रसंगी माजी जीप सदस्य रामदास अण्णा कोळगे, माजी ग्राप सदस्य राजनारायण कोळगे, प्राचार्य जयप्रकाश कोळगे, प्रशासकीय अधिकारी शिवकन्या साळुंखे, श्री स्वामी समर्थ कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष कपाळे, इंदिरा गांधी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नानासाहेब शेलार, पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे, प्राध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राचार्य संतोष कपाळे यांनी केले.